दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आम्ही कॉलेजमध्ये असताना एक छोटीशी मिमिक्री केली होती आणि त्यामध्ये ती मिमिक्री अशी होती की एका मित्राने मोठा झगा घातला असा आणि त्या झगाच्या आतमध्ये दोन मित्र त्याला चिटकून बसले आणि एकानी त्या झग्याच्या एका हातामधून हात बाहेर काढला आणि दुसऱ्या मित्राने दुसरा हात त्या झग्यामधून बाहेर काढला. म्हणजे त्या माणसाला दोन हात दिसत होते, पण ते दोन्ही हात वेगवेगळ्या तरुणांचे होते. आणि मग त्यांनी हातावर तेल घेऊन ते तेल लावायचा प्रयत्न केला, पण दोन्ही हात ते जे कॉर्डिनेशन होतं ते होत नव्हतं, कारण दोन हात वेगवेगळ्या व्यक्तीचे होते. आणि मग ते तेल कुठे त्याच्या तोंडाला लागत होतं किंवा अंगावर सांडत होतं किंवा तेल नीट ओतलं जात नव्हतं. आणि ते बघणाऱ्यांना खूप गंमत वाटली आणि <clears throat> सगळे ते मिमिक्री बघून खूप हसले. ह्या मिमिक्रीचा एक उद्देश होता की वेगवेगळे अवयव आहेत आणि त्यामध्ये किती गोंधळ निर्माण होऊ शकतो. परंतु बघा, पाऊल ह्या ठिकाणी आपल्याला ख्रिस्ताचे शरीर म्हणत आहे. आपण कोणी हात आहोत, कोणी पाय आहे, कोणी कान आहे, ख्रिस्त हे मस्तक आहे आणि कोण कोणी नाक आहे. अशा प्रकारे प्रत्येक व्यक्ती वेगवेगळे अवयव आहेत आणि ते सर्व अवयव मिळून एक शरीर बनत आहे, एक ख्रिस्ताचं शरीर बनत आहे. कारण बघा, का जर कान दुखला आपला तर पूर्ण डोकंसुद्धा दुखतं, कधी हात दुखला तर कधी पाय पण दुखायला लागतात. आणि अशा प्रकारे एक सर्व अवयव एकमेकाशी जोडलेले आहेत. ह्या जगामध्ये सुद्धा प्रत्येक व्यक्ती जो आहे आपला हा ख्रिस्ताचं शरीर आहे. त्यामुळे जर त्या कुठलीही व्यक्ती जर आहे ती जर दुखावली गेली तर आपण दुखावले गेलो पाहिजे. आज आपल्या जगामध्ये अनेक ठिकाणी उपासमार आहे, अनेक ठिकाणी लोकांना अन्न मिळत नाही, लोक आजारी आहेत, रोगराई पसरलेली आहे. याचा अर्थ प्रत्येक अवयव जो दुसरे आहेत ते दुःखी आहेत. त्यामुळे आपल्याला सुद्धा दुःख होणं साहजिक आहे. अशा वेळेस आपण काय करत आहोत? बघा, दुसरे करिंथ्याचा पहिल्या अध्यायामध्ये पाऊल काय म्हणतो, सेकंड करिंथियन्स चॅप्टर वन, ह्यामध्ये पाऊल असा म्हणतो की जसा देव आमचं सांत्वन करतो तसं आम्ही इतरांचे सांत्वन करायचे आहे. आम्ही इतरांचं सांत्वन करायला पाहिजे. देवाची जी उपस्थिती आहे आम्हाला सुख व आराम देते, त्याचबरोबर त्याचप्रमाणे आमची उपस्थिती इतरांना सुख आणि आराम देते. आपण सर्वजण ख्रिस्ताचे शरीर आहोत. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, करिंथकरास पहिले पत्र ह्याचा बारावा अध्याय सव्वीसावं वचन, First Corinthians chapter twelve and verse twenty six.
एक अवयव दुखवला तर त्याच्याबरोबर सर्व अवयवांना सोसावे लागते. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.